हा हा पायजा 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 जाईन धुडगुस डायरेक्ट बाईजवळ. हा गाडीले ब्रेक लावा, ब्रेक लावा गाडीले.
<laughs> दादा दादा छोटीशी छोटीशी दीदी. आतू, तुझी तब्येत कशी आहे ग?
<laughs> मस्त आहे ग माझी छकुली, माझी तब्येत छान आहे. पाय वाय किती हुशार आहे, विचारते वा म्हणते तब्येत कशी आहे म्हणते. मस्त आहे व बाई. वा वा हुशार आहे ते आत्यावानी. आ तुझी मम्मी ग ते हात पाय धुवून राहिली व. हे लेकरायला काय लेकरं आले पोयत तरी ते म्हणे लेकरायला जाऊ नका रे हात पाय धुवा रे, पण लेकरं ऐकतात काय? <laughs>
ए आत्या, ही झोपली का ग?
हो ते झोपली रे.
आतू, तू तिला सांगितलं नव्हतं का आम्ही येऊन राहिलो म्हणून? मग तिने आमची वाट नाही बघितली का? ती आम्हाला ओळखत नाहीये ना, आम्ही तिला थोड्या वेळासाठीच बघितलं होतं ना हॉस्पिटलमध्ये, हो ना रे दादा? म्हणून ती ती ओळखत नाही आम्हाला आहे ना. आता आम्ही ना आता इथं दहा दिवसासाठी आहे, तर आता ना आमची पक्की वाली दोस्ती होणार. मग आम्ही पुढच्या वेळेस येणार ना तर ती आम्हाला ओळखणार.
<laughs> माग माग चालले, बोलता बोलता चालले चालले पुढे पुढे. हा बाई व माग थांब ना.
अगं आजी, मी काय छोटी बाळ आहे का? मला कळत नाही का? मला कळतं ना, तो छोटासा बाळ आहे, त्याला त्याला मी हात नाही लावत, मी दुरून बघते ना. मला माहिती आहे इन्फेक्शन होते त्याला, आम्ही प्रवासातून आलोय ना, तर त्याला इन्फेक्शन होते. मी दूर बसली ना, बघ आता मी दूर बसली ना.
हो व बाई, आई तेच हुशार आहे. <laughs> तेच तुले सांगते इन्फेक्शन होते न चालली ते बाई जोड. <laughs> जाऊ दे, काही होत नाही. काय जाऊ दे, स्वतःच्या गाडीनं आले ना, तिला काय आहे? हं. काय हो हो इन्फेक्शन होते, दूर बसली तू, दूरच बसायचं.
आता काही नाही केलं मी, काहीच नाही केलं तिला, मी मी हात नाही लावला तिला, ती तशीच रडली, मच्छर डसलं तिला, मच्छर.
<laughs> मच्छर डसला? हो मच्छर डसलं तिला.
हम्म का ग? हात पाय नाही धुतले आणि काही नाही, सरळ बाळाजवळ. तुला सांगितलं होतं ना बाळाजवळ जायचं नाही.
ए बेटा, तू हँडवॉश केले का? हँडवॉश न करता बाळाला हात लावायचा का? अ तू छोटा आहे ना?
पप्पा, मी तिला हात नाही लावला, ती तशीच रडली. हो ना ग आतू, तिला मच्छर चावलं ना म्हणून रडली ती, मी तिला हात नाही लावला. बघा बघा मी किती लांब बसलेली आहे.
<laughs> ते तोलाच्यानं नाही लढली व बाई, तशीच लढली ते, झपीत लढली. <laughs> नाही रे तिनं हात नाही लावला. <laughs> काय नाही होत, हरी काला लेकरायले.
रश्मीबाई, काय म्हणते तब्येत?
<laughs> चांगली आहे दादा. <laughs> वहिनी या ना, बसा ना.
हो <laughs> करा ना, आराम करा ना तुम्ही, अंग टाका ना. तुम्ही का उठून बसल्या? रश्मी, अंग टाका तुम्ही, बसून नका जात जाऊ जास्त, अंग टाकत जा, आराम होते. <laughs> झोपलेली आहे नाही बाई?
हो वहिनी मस्त झोपते, काही त्रास नाही देत. रात्री झोपते, दुपारी झोपते, काही लढत गिळत नाही, मस्त आहे.
अहो माय तशी नको म्हणू, डीट होईल. हं, दाखव तितकीच म्हणते मस्त आहे मस्त आहे, लढत नाही. मग लढली तर काय करशील? <laughs> आई तर काही आहे त्याची कायची डीट. अहो वहिनी मस्त रडत नाही काही नाही का बाई, ज- उठली तरी मस्त पायते टुकू टुकू. हो अं, रात्री झोपते मस्त, बस न- आठ नऊले एकदा झोपले की सकाळ काही मस्त झोपेल राहते का बाई, उठायचं काम नाही, जागत नाही, काही नाही काही नाही, मला काही त्रास नाही.
तुलाच सारखी आहे हो रश्मी, मग तुलाच सारखी हुशार आहे तुझी पोरगी, शायनी आहे.
<laughs> नाही रे दादा, ते ना गो तो गुण मामाचा घेतला, मामासारखी आहे ती शांत.
आता ना मस्त मस्त शिवमले देतो. शिवमले भजे लय आवडतात. <laughs> आई त्याला खाऊच देत नाही. आता आई वावरातून याच्या पहिले शिवमले मस्त भजे खाऊ घालतो. त्याला किती हरीक येते. <laughs> त्याला फक्त म्हटलं मी बाबू भजे खातो, मला म्हणते दीदी भजी भजी. <laughs> शिवा जाऊ दे जाऊ दे, आवाज देत नाही तिकडे, डायरेक्ट नेतोच त्याच्या पुढे भजे. लय हरीक येते त्याला, भजा लयच आवडते बा शिवमले.
काय करू राहिली हो पिंकी?
हा मामी काही नाही, थोडेसे ग- दोन चार भजे केले.
आता माय भजी आणि दोन चार कोण, दोन चार कोण, दोन चार भजेच होते का तुमच्या घरचं? आणि येदाय केदाय भजी, मग जेवण झाले सारं झालं आणि भजी तुला खायला केले वाटते नाही? आणि हे जसं कोण केले असते तर आम्हाला बी जेवणात दिले असते तर काय लय तेल आटलं असतं का तुझ्या घरचं, का बेसन सरलं असतं? मायच्या सारखी शक्ती आहेस व, स्वतःले करून खाऊन राहिली नाही. हा सकवून केलं असतं तर सगळेले द्यायला लागलं असतं ना, लय मोठं करा लागलं असतं. हम्म मायवानीच हुशार आहेस व. माय तशी लेख आणि मसाला एक.
अहो नाही हो मामी, एवढं काहूनच तुम्ही तुमचं डोकसं पळवता? एवढं डोकसाचे घोडे पळायले तर नाही चालत नाही काय? अरे बापा, मी फक्त मा भावासाठी केले दोन चार भजे, त्याला आवडतात म्हणून. सगळ्या घरासाठी काय आले करत बसू? आज का दिवाळी आहे का, का दसरा आहे का शिमगा आहे म्हणून भजे करू? तुम्हाला पाहुणचाराच्या दिवशी करीन ना भजे, आज काय करू? आज मी मा भावासाठी केले. पण तुमच्या संग बोलता बोलता मला भजे जायत आले, गॅस चालूच राहायला बंद करतो.
भाई बाई लयच आहे बोलायले तर, लय सत्तर झाली बोलायली आता, बरोबर उत्तर देती. दाखवा दोन चार भजे चव पाहू दे.
अवय मामी, मी दोन चारच केले ना मा भावापुरते. थांबा मग तुम्हाला दुसरे करतो. हे मी फिक्के केले निरा, त्याला का तिखट थोडी पाहिजे, पण त्याला भजा लयच आवडते. <laughs> भजा खाता का असं म्हटलं तरी त्याला लय हरीक येते, गुटकन हसते. याच्यात ना ल- काही तिखट नाही काही नाही, मीठ बी लय कमी असते, तिखट बी काहीच नसते. तसेच त्याला दोन तीन केले म्या, कांदा नाही आलू नाही काहीच नाही.
आवा पाहू तर दे, एवढा का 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 मले का मग खाऊ नाही का फिक्का भजा? माय बाई शिवम काय इतके खाते काय? हा पोट दुखीन ना त्याचं. काही माही काही माही खाऊ घालतं तू माय वावरात जायलाय ना. हा काही खाऊ घालतं त्या पोराले, लेकराले पचत असते का असं भजे न गिजे? काही भात खाऊ घाल त्याले. दाखव दे भजे इकडे.
दीदी <laughs> ओ, ये ये रे बाबू शिव, ये. हे बघ तुझ्यासाठी काय केलं मी, भज्जे केले. ये घे, भजा पाहिजे ना भजा भजा भजा. <laughs> हा भजा भजा खाते बाबू. बसा बसा खाली. भजा मी खाली भजा. हो बाबू बसला खाली, आता भजा खाते. थांब थांब, गरम आहे, मी फूक मारून देतो हा.
अव पोरी त्याचं पोट दुखीन ना, काही माही काही माही बेसनाचा खाऊ घालतं त्याले. हा थांब येऊ दे तो मायले, तो मायलेच सांगतो का व असं वागवतं त्याले नाही, हे असं काही काही करून खाऊ घालतं त्याले नाही. अव चटकेल करून ठेवतं का त्याले? भाजी भाकर खाल्ली पाहिजे ना त्यानं. आणि ती पाय ना माय भजा भजा करते लागे, हाग्याची सोय नाही आणि भजा खायला पाहिजे लागे.
मामी तुम्हाला लागले तर मी करून देतो काय, उगाच ठोकू नका मा भावाले. तो काही गंजभर नाही खात, एकच भजा खाते, दोनच खाते, लय मोठा नाही खात तो. लागत असेल तर घ्या त्याचे पानसट भजे खा तुम्ही बिना तिखटाचे, पण त्याला ठोकू नका.
माय बाई भल्ली गेली, मी काय टोकू व त्याले? खाऊ घाल ना गंजभर. मी तर म्हणतो डबा भर बेसनाचे कर ना भजी आणि घाल खाऊ त्याले. मला काय करावं लागते? मी काय का का मला का भजीची नवई आहे गे.
खाय रे बाबू खाय, एक तुला अंगावरून उतरून टाकू दे या मामीच्या नावाचा, हे टोकतेस तुले. आता आई आली की ते सांगतेस बजारी भजे खाल्ले भजे खाल्ले करीन. आईले सांगायला लागीन इली करून दे म्हणून जरा शेक उसल्या गोळ्याची. म्हणली काय नाही मामी सुटली. आम्ही तिच्या घरी गेलो तर आम्हाला नाही देत असं काही करून. आमच्या घरी आली की भल्ली हक्क गाजवते की आम्हाला हेही पाहिजे तेही पाहिजे, आणि आम्ही तिच्या घरी गेलो की आम्हाला हलकट पाहिजे. खाय रे बाबू खाय. भजा भजा दीदी भजा. अहो भजा भजा खाते बाबू. मग शाना बाबू भजा खाते, मग लाडका बाबू भजा खाते, मग गुणाचा बाबू भजा खाते. <laughs> हम्म, माझ्या छोकूला माझ्या सोनूला भजा आवडते.
हे घ्या मामीजी, बाजार आणला.
अम्मा बी बोल भाजीपाला आणला का? बरं आणला, भाजीपाला सरलाच होता.
फळं नाहीत आणले, फळं आहेत ना, हं, तेच मला दिसलेच होते सकाळी, म्हटलं फळं तसेच आहेत, तर मग फळं काही आणले नाहीत.
बहिणी आणले तर हे तसेच आहेत आता. याच हेच तर ते आता मोहिनीले म्हणला की ते ज्यूस कर म्हणून, ते ज्यूस केला की ज्यूसात तरी लय कटतात, ते तसे खायला एवढे कटत नाहीत. मागच्या बारीनं लय आणले ना तुम्ही हे, हं, तरी तर अं, ते मांग केलता ज्यूस काल का परात दिवशी काय सांगा.
रोज करायला लावा जा वहिनीले, लेकरीले रोज द्यायला पाहिजे ज्यूस. वहिनी ऐदीपणा करतात, लेकरांना रोज द्यायला पाहिजे, नाही तर मग एखादं त्याच्या हातात देऊन देत जा ना, लेकर खातात.
अ बापा ते धिंगाणा घालतात म्हणून ते देत नाही त्याच्या हातात. ते अं, चिरून चारून देते लागे, चमच्यानं खायला शिकवते ते. हातात दिलं की लेकरं कशी कुकडे फेकतात, पाडतात, अन खालचंच उचलतात आणि खातात. आणि ते मग मोहिनी म्हणते नाही, त्यांना पोट बिघडते म्हणते, म्हणते काय हातात देत नाही. <laughs> मी तर तिला काय ते म्हणतो की लेकराच्या हातात अं, केळ द्या, एखादा शेपचं फोड द्या, आपच लेकरं हातानं खातात खेळतात. पण ते म्हणते नाही ते अं, अं, काय माय काय पोट बिघडते ना, बॅक्टेरिया काय तर होते म्हणे पोटात, काय हो- होते तर ते मागच्या बारीनं बाईले संडास नव्हती लागली का, तर डॉक्टर म्हणे ते खालचं खाल्लं म्हणे तिनं.
अं, ते काय कधी कधी होते का नेहमीच थोडी होते, जाऊ दे, पण जपायला पाहिजे.
हो आता ते मग लय तिचं बिघडलं होतं ना, म्हणून मग ते देतच नाही. मग ते हातात ते तरी हातात लेकराला खाल्ले खाऊ दिल्याशिवाय लेकराला आदती लागत नाही खायची. मग ते आता बाप्पा लयच आहे काही, खालचं खाऊ नका आणि हात धुतल्याशिवाय खाऊ नका. <laughs> आता मोहिनी लयच करते. मोहिनी लहान होती तर गावभर हिंडेन, गावातून आली की तशीच जायले बशी, काही घेतला भाकरचा तुकडा की घेतला हातात की निघाली गलीनं पयत. आणि तिले नाही झालं कोणतं बॅक्टरा, आणि लेकरायलेच होते.
<laughs> तो काळच न्यारा होता मामीजी, आताचा काळ न्यारा आहे. <laughs> बरं मला चहा देता का करून? कारण कॉफी तर तुम्हाला करता येणार नाही ना.
<laughs> मले साजरी येत नाही बापा ते फेसाची काफी करता. मी अं, साधी करतो तर तुम्हाला ते आवडत नाही. थांबा मी मोहिनीला आवाज देतो, मोहिनीला करायला लावतो, मग ते करते साजरी ते फेसावाली काफी. मले फेसावाली नाही जमत बापा, ते साधी तरी करतो मी दुधात ते काफीची पावडर टाकून साखर टाकून, तर ते तुम्हाला आवडत नाही. थांबा मोहिनीला आवाज देतो ना मी. <laughs> चहा कायले पेता, तुम्हाला चहा आवडत नाही ना, बसा घंटाभर मी तिला आवाज देतो.
बरं बरं.
हं, म्हणलं जवाई बा पोरीले फोन गिन केलता का?
आ <laughs> हो केला होता ना.
काय म्हणे पोरगी मजेत आहे, खुश आहे का मामाच्या घरी?
<laughs> हो पोरगी खुश आहे आणि पोरगीची आई खुश आहे. <laughs> तिचे दादा आणि वहिनी आले म्हणे आज.
असं का? हा, ते बाई म्हणेस ना, मै रश्मीची आई म्हणेस अं, ते सुनन पोरग येणार आहे म्हणते, सुट्ट्या आहेत ना आता नाताळाच्या, अं, नाताळाच्या सुट्ट्या लय- आपल्याही गावात आहेत ना लेकरायले, हं, त्या सुट्ट्या आहेत म्हणे लेकरायले, तर येतातच म्हणे लेकरं ते म्हणेच ते बाई, सून येते म्हणे माई, आले असतील मग नाही असं असं. तब्येत साधी आहे ना लेकरायची म- रश्मीची, जसं रश्मी बोलली का?
हो हो रश्मीच्याच फोनवर लावला होता ना मी. <laughs> चांगला आहे.
बरं आहे बाबा. चल माय भाजीपाला काढू का पहिले? ओ माय मोहिनीला आवाज देऊ का माय, पाहुणेले काफी पाहिजे करून तर. थांब मोहिनीला आवाज देतो, ते देते मग करून. एक तर आपल्याला येत नाही माय, यायचं म्हणलं न्यारं न्यारं चालते, आपलं काय हळम धडम काम, धरला दुधात टाकली कॉफी जाय तिकडे. यायचं तर माय त्याला फेस आणतात माय, फेसगट काय माहित पेता पेता सारा फेसच लागते माय तोंडाले. मला तर उलसक नाही आवडत बाई ते फेस फेस लागलं तोंडाले की. आणि कायच बाई त्या पाहुणेले आवडते माहिती फेसाची कॉफी. मोहिनी आ मोहिनी मा सांग आता इकडे होती ना झाडा पाणी देऊन राहिली ती आणि गेली वाटते बाई वदर. कायची बाई मोहिनी नाही का इकडे?
नाही का माय झाडायला पाणी देऊन राहिली ना आता, मला वाटलं अतिच आहे का, गेली वाटते मग अतून. नाही नाही अति नाही गे, आता इकूनच तर आली मी. मोहिनी नाही तर ती अंदर अशीन. काय होतं माय भाजीपाला आणला का यानं? हो लाईना जवळ बुवा ना आताच आणला भाजीपाला. हं, ते ते काफी पाहिजे करून असं म्हणून मोहिनी पाहणं चालू आहे नाही. <laughs> हं, बरं बरं. काय हो माय, रश्मी गेली बाई गेली तर घर जसं सुन सुन झालं का हो? हा हलकंच पडलं जसं लेकरानं घर जसं असं भरलंच होतं का हो जसं. <laughs> आता कालपासूनच होती ना हलकं हलकं नाही वाटून राहिलं पाहिजे. <laughs> मग आता ते तर आहेच माय. अं, आता बाई बाई लहान लेकरू तान लेकरू घरात असल्यावर घर कसं असं धंदच राहते, कामा धंद्यानं म्हणा का तसं बी म्हणा. <laughs> आता रश्मी गेली तर हं, हलकंच पडलं. तसंही रश्मीचं चालतेच माय, तरी तर आता तरी थकली व. आणि डिलिव्हरी का सोपी आहे माय, सोपी नाही बाईचं काम निरा थकून जाते, थकली पण. <laughs> हम्म, आता ते तेवढं तर आहेच म्हणा, नाहीतर अं, पण मस्त झालं बाई आहे की नाही? हं? हो साजरं तर हाय माय आता लव सारं. आता तिच्या मायच्या घरी सारं साजरं असलं की झालं. आज तर काही फोनही नाही केला हो म्या तिले, फोन कर लागत होता नाही असं वाटते माय. काय तिच्या मायच्या घरी आता आपण हजार की फोन करा, साजरे लागत नाही. हा तिचं काम आहे, तिला करायला पाहिजे एखादा, पण नाही माय जाऊ दे, काय काम तिला कुठे फोनवर बोलायला आणि हे करते नाही, साजरं नसते म्हणतात ते फोनाचं. हो बाई बरं जाऊ दे, काय आता हं, आपण करू दोन तीन दिवसाने नाही फोन. पाहुणीने केलता म्हणे, आता म्या पुसलं ना पाहुणीले, पाहुणीने केलता म्हणत फोन, अं, साजरा आहे म्हणत. <laughs> रश्मी बोलली म्हणत, अं, बाई साजरी आहे, रश्मीची साजरा आहे म्हणत, तिचे भाऊ भाऊ जे आले सध्याच चांगलं मला पाहुणीनं. मॅच पुसलं, म्हणलं फोन लावलता का म्हणलं, तर हो म्हणत लावलता म्हणत. असं काय हं, तिच्या भाऊन भाऊजी आले काय? ते काय हो माय टिमिक टिमिक दोन दिवसासाठी येते तिची भाऊजय उड्या मारत, आपल्या का वैखीचे नाही. हम्म सुट्ट्या गिट्टी अशी आली अशी नाही, लेकरायला सुट्ट्या असतील. हं, हो का असं काय भाऊजाई आली काय?